सोलापूरच्या भुईकोट किल्ल्यातील श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिराचं हत्तरसंग कुडलच्या धर्तीवर संगोपन आणि संवर्धन व्हावं अशी जोरदार मागणी भक्तगणांमधून केली जाते.
सोलापूरच्या भुईकोट किल्ल्यातील श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिर हे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी श्रीशैलहून परतल्यानंतर बांधलं. आगळं वेगळं असं महत्त्व असलेलं हे मंदिर पुढं अत्यंत दुर्लक्षित असं राहिलं. बाराव्या शतकातील हा ऐतिहासिक ठेवा अत्यंत अनमोल असून याच्या देखभाल दुरुस्तीकडं मात्र दुर्दैवानं मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत चाललं आहे. मोठ्या प्रमाणात पडझड होत चाललेल्या या मंदिराच्या संगोपन आणि संवर्धनाबाबत मोठी उदासीनता दिसून येत आहे. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचे भक्त असलेले सिद्धाराम कलशेट्टी, संदीप नरोणे, बसवराज महामुनी हे गेली दहा वर्षे नित्यनेमानं या मंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा आणि आरती करतात. दर सोमवारी तसंच संपूर्ण श्रावण महिना आणि वर्षभरातील सणवार तसंच उत्सवात ते आपली सेवा अर्पण करतात. यामुळं या ठिकाणी चैतन्यमय अशा वातावरणाची अनुभूती येते. मात्र वेळीच या मंदिराची पडझड थांबवून याचं पुनरुज्जीवन करणं गरजेचं आहे, अन्यथा हा ऐतिहासिक ठेवा पूर्णपणे नामशेष होईल. या ठिकाणी कोणीही येतं, कशाही पद्धतीनं उठबस करतं आणि काहीही करतं. अनेक चुकीच्या आणि वादग्रस्त गोष्टी या ठिकाणी होत असून त्या बाबतीत साफ दुर्लक्ष होत असल्यानं तसंच यावर कोणाचंही नियंत्रण नसल्यानं याचं पावित्र्य नष्ट होत आहे. त्यामुळं ही बाब गांभीर्यानं घेऊन या ठिकाणी बॅरिगेटिंगची व्यवस्था करण्यात यावी आणि या मंदिराची विटंबना थांबवावी अशी मागणी सिद्धराम कलशेट्टी यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना केली.
बघू शकता, हे सोलापुरातलं सर्वात जुनं म्हणजे बाराव्या शतकातलं हे शिवमंदिर आहे. आपले ग्रामदेव शिवयोगी सिद्धारामेश्वर महाराजांनी यांनी स्वतः या मंदिराची स्थापना केलेली आहे. आणि ही जे मंदिर आहे, ह्या मंदिराची सध्याला खूप मोठ्या प्रमाणात दुरवस्था होत चाललेली आहे. ह्या मंदिरात भरपूर गोष्टी अशा आहेत की अडचणी आम्हाला इथं, आम्ही इथे दहा वर्षापासून इथं सेवा करतो, पण भरपूर अडचणी आता येत आहेत. इथं पाणी नाही आहे आणि लाईटची व्यवस्था इथं नाही आहे. आणि इथं जे आहे, ह्या मंदिराच्या अवतीभोवती जे आहे, इथं आम्हाला वाटतं वाटतं की हे बॅरिगेटिंग झालं पाहिजे, जेणेकरून जे किल्ल्यात हे कपल्स वगैरे येतात, त्या कपल्स वगैरे इथं नको त्या प्रकारे इथं प्रकरणं चालू असतं. आम्ही तीन चार वेळा असे प्रकरण आमच्या समोर झालेले आहेत आणि किल्ल्याची खूप दुरवस्था होत चाललेली आहे. काही विचित्र वृत्तीचे लोक हे किल्ल्याची रोज म्हणजे कधी तर पकडून चला विटंबना करण्याचा त्यांचा जे प्रयत्न चालू आहे. आणि आमची एवढीच मागणी आहे की इथं पाण्याची, लाईटची आणि ह्या मंदिराच्या सुरक्षेसाठी ह्या मंदिराच्या वरचा जो भाग आहे त्याला पूर्ण बॅरिगेटिंग करावं ही आमची मागणी आहे. सिद्धरामेश्वर महाराज जेव्हा श्रीशैलला गेलते तेव्हा कपिलसिद्ध मल्लिकार्जुन महाराजांनी त्यांना सांगितलं की तुम्ही जावा, मी येईन. जेव्हा कपिलसिद्ध मल्लिकार्जुन महाराज जेव्हा एका वृक्षाखाली स्वयंभू प्रकट झाले त्या लिंगाची स्थापना श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांनी ह्या मंदिरात स्थापना केली होती त्याची. आणि ते ह्या मंदिरात त्या लिंगाची सिद्धेश्वर महाराज रोज नित्य नियमाने पूजा करत असत. फक्त एवढीच विनंती आहे की ह्या मंदिराचं व्यवस्थित संरक्षण आणि संगोपन व्हावं आणि जीर्णोद्धाराचं जे आहे काम हे सर्व समाजातील लोकांनी येऊन हे मार्गी लावावं. आम्ही ह्याच्यासाठी आता आमची कमिटी बी स्थापन झालेली आहे. आम्ही शासनाशी आता वेळोवेळी ह्याच्याबद्दल कागदोपत्री व्यवहार करू आणि ह्या मंदिरात जीर्णोद्धारासाठी सर्व सोलापूरांचं एक आग्रहाची विनंती आहे की ह्या जीर्णोद्धारासाठी सर्वांनी एकत्र येऊन सहकार्य करावं.
हत्तरसंग कुडलच्या धर्तीवर या मंदिराचं संगोपन आणि संवर्धन व्हावं, याचं जतन व्हावं आणि मोठ्या सणावारांना श्रावण महिन्यात हे मंदिर भक्तगणांना दर्शनासाठी खुलं ठेवण्यात यावं अशी मागणी देखील सिद्धाराम कलशेट्टी यांनी केली.
त्यातून जे मोठे सण असतात, महाशिवरात्री, श्रावणचे चार सोमवार, किल्ल्यातील हे मंदिर सर्व सोलापूर भाविकांसाठी हे खुलं राहावं. आणि सर्व सोलापूरकरांसाठी मी विनंती करतो की ह्या मंदिराला तुम्हाला शक्य होत असेल सोमवारी तर येऊन तुम्ही ह्या मंदिराचं दर्शन घ्यावं, एवढी माझी विनंती आहे.
भुईकोट किल्ला हा पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत असल्यानं मंदिराच्या देखभाल दुरुस्तीसाठी अनेक अडचणी येत असून यासाठी लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून बाराव्या शतकातील हे मंदिराचं वैभव टिकवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. पुरातत्व खात्यानं सकारात्मक भूमिका घेतली तर हा ठेवा टिकणार आहे. या मंदिराची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली असून पावसाळ्यात तर या ठिकाणी अतिशय बिकट स्थिती निर्माण होते. सध्याच्या स्थितीत मंदिरात मोठ्या प्रमाणात पाणी थांबलं असून यामुळं मंदिराचं मोठं नुकसान होत आहे. देखभाल दुरुस्ती अभावी दिवसेंदिवस मंदिराच्या वास्तूला आणि सौंदर्याला मोठा तडा जात आहे. या सर्व पार्श्वभूमीवर भक्तगणांमधून चिंता व्यक्त केली जात असून लोकप्रतिनिधींनी या संदर्भात ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे, अन्यथा वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरून लढा द्यावा लागेल असा इशारा सिद्धाराम कलशेट्टी आणि अन्य भक्तगणांनी दिला.